पंढरपूरच्या विठ्ठलाचं चरणस्पर्श दर्शन हे आजपासनं 1.5 महिना बंद राहणार आहे. दगडी फ्लोरिंगच्या कामासाठी मंदिर प्रशासनानं हा निर्णय घेतलेला आहे. चरणस्पर्श दर्शन बंद असलं तरी सुद्धा मुखदर्शन मात्र सुरू राहणार आहे. पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराला पुरातन रूप देण्याचं काम केलं जात आहे आणि त्यासाठी 72 कोटींचं हे काम असणार आहे आणि त्याच निमित्तानं पुढचा 1.5 महिना चरणस्पर्श दर्शन विठ्ठलाचं हे बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. दगडी फ्लोरिंगच्या कामासाठी मंदिर प्रशासनानं याबद्दलचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आजपासनं पुढच्या 1.5 महिन्यापर्यंत विठुरायाचं चरणस्पर्श दर्शन हे बंद राहणार आहे. कालपासनं हे काम सुरू झालं आहे आणि याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी पंढरपूरहून माऊली डांगे सध्या आपल्या सोबत आहेत. माऊली, 1.5 महिना आता विठ्ठलाचा चरणस्पर्श दर्शन घेता येणार नाहीये, मंदिर प्रशासनाकडनं काय माहिती देण्यात आली?
गुरुप्रसाद, बरोबर आहे. आजपासून जवळपास 1.5 महिना विठुरायाचं चरण स्पर्श आता भाविकांना घेता येणार नाहीये. आपण बघितलं तर राज्य सरकारने 72 कोटी रुपये संवर्धनासाठी आणि सुशोभीकरणासाठी मंजूर करण्यात आले होते. त्या पहिल्या टप्प्याचं काम आजपासून सुरुवात होते. बाजीराव कडसाळे असेल, नामदेव पायरी असेल, लक्ष्मी मंदिर असेल, गाभाऱ्यातील ग्रेनाइट काढण्याचं काम आता आजपासून सुरू होतंय आणि खरं तर 1.5 महिना आता हे दर्शन बंद राहणार आहे. आपण बघितलं तर आजपासून पहिल्यांदा चांदीच्या दरवाजाचा चांदी काढली जाईल. दुपारी 11 वाजल्यानंतर या कामाला सुरुवात होते. विठ्ठलाच्या गाभार गर्भगृहातील ग्रेनाइट काढण्याचं काम ज्यावेळेस करण्यास सुरुवात होईल त्यावेळेस बुलेट प्रूफ काच ही विठ्ठलाला लावली जाईल, जेणेकरून धुळीचा व त्या ग्रॅनाइटचा त्याचा त्रास विठ्ठलाला होऊ नये. त्यासाठी आता बुलेट प्रूफ काच देखील बसवण्यात येणार आहे आणि विठ्ठलाचं दर्शन भाविकांना घेण्यात यावं यासाठी आता त्याला CCTV कॅमेराही बसवण्यात येत आहे.
बरोबर माऊली, त्यामुळे आता पुढचे 1.5 महिने सगळ्या भाविकांना केवळ विठुरायाचं मुखदर्शन घेता येणार आहे.
आजपासून.
धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहिती.